या कार्यालयामध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या कार्यालयात आपण कसा इतिहास आहे, कोण अध्यक्ष होते, कोणत्या पक्षाचं नाव कोणाला द्यायचं याचाही पण विचार झालेला आहे.
या भागामध्ये राहणारा आदिवासी माझ्या माय बहिणी, माता भगिनी ज्या राहिल्या, मुलांच्या परिस्थिती काय आहे, परिस्थिती याची कल्पना मी केली. चित्रफितीच्या माध्यमातून आम्ही व्यथा समजून घेतली,
तर याकरता या सगळ्या जुन्या स्मृती ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या.
ज्याला क्रांतीसूर्य बिरसा मुंडांनी जल, जमीन, जंगलची मुक्ती केली.
खरं म्हणजे मी देखील काम जेव्हा केलं त्याच्यापेक्षाही माझी आई जेव्हा जनसंघाचं काम, तो इतिहास मोठा आहे.
जल पाण्यासाठी ही परिस्थिती जर निर्माण होत असेल तर याचं चिंतन सुद्धा करण्याची गरज आहे.
मालतीबाई बडिये बसल्या इथे, भाऊसाहेब बडिये राहायचे, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते.
का असं होत आहे?
मी लहान होतो, 10-12 वर्षाचा.
दोन भाग आहे भाऊ.
त्यांच्याकडे मिटिंग सुरू होती आणि त्यावेळी मोर्चा आला आणि त्यांच्या घरावर जनसंघाचे खूप गोटे मारले लोकांनी.
आदिवासी समाज म्हटलं तर अतिशय प्रामाणिक, नम्रताधारक,
तर मी पण माझ्या आईबरोबर त्यांच्या घरामध्ये होतो.
प्रत्येकाचा आदर आणि नम्रता राहणारा माणूस.
अशा अनेक प्रसंग आहेत की याच्यामध्ये अनेक प्रतिकूल काळामध्ये समाजामधला एक प्रकारचा आपल्याबद्दलची प्रतिमा समाजात निर्माण झाली होती.
भारतीय संविधानाने अधिकार दिला तरी न बोलता नम्रतेने होते का अशी मागणी करणारा, व्यापक आणि चांगली दृष्टी असणारे आदिवासी समाज.
त्यामुळे समाजाला दिशाभूल करून भारतीय जनसंघाविरुद्ध, जनता पार्टीविरुद्ध, संघाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने त्यावेळी मोठ्या प्रमाणावर केला.
आज तुम्ही पाहताय की आमच्यावर काय काय अन्याय आहे. एवढ्या वर्षात तुम्ही बोलले, मी नाही बोलणार कारण मला बोलता येत नाही, कारण मंत्री आहे.
पण आपण त्या अपप्रचारातून दूर झालो.
आपण बोललात की आजही ही परिस्थिती कशामुळे झाली असेल, केव्हा झाली असेल, कारण का असेल, याचं खरं चिंतन, आत्मपरीक्षण, आत्मचिंतन करण्याची गरज योग्य ती वेळ आलेली आहे.
आपण जातीयवादी पक्ष नाही आहे, आपण सांप्रदायिक पक्ष नाही आहे. मला जेव्हा मी बावनकुळेंना सांगितलं की मी ज्या ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही करता, पण तुम्हाला जोपर्यंत या चुकाची झळ पोचणार, जेव्हा मला पोचली तेव्हा माझ्या लक्षात आलं, तेव्हा मी सुधारलो.
मी तुमचा भाऊ म्हणून, तुमच्या परिवाराचा सदस्य म्हणून, तुमचा सेवक म्हणून, आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून, तुमचा पालक म्हणून जबाबदारी सांगतो,
तुम्हाला ती झळ लागल्यावर तुम्हाला लक्षात येईल की या चुका किती मोठ्या आहेत.
दादा, या ठिकाणी पेसा अंतर्गतच्या अनुषंगाने पेसा कायदा सर्वात पहिलं महाराष्ट्रात कोण लागू केला असेल दादा?
मी पण खूप जातीचे सेल उघडले आणि त्यावेळी मला अनेक प्रमुख लोकांनी सांगितलं की नितीन हे करू नका.
हे सर्व विचारत बसलेले आहे, यांना सर्वांना माहित आहे, सर्वांना.
पण तुम्हाला समजत नाही, आपल्या सगळ्या जाती जोडल्या पाहिजे.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पेसा कायद्याचे प्रथम तर 2014ला पेसा कायद्याची अंमलबजावणी केली, गावं शोधले आणि पेसा कायदा जाहीर झाल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतला ज्या पेसा अंतर्गत ग्रामपंचायतला निधी देण्याचं, 5% निधी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने केलं.
जातीचे सेल करून कोण्या जाती जोडल्या नाही आणि जे आपल्या जातीचे नेते म्हणून आपल्या झाले त्यांना त्यांच्या जातीत विचारलंच नव्हतं कोणी. त्यामुळे उलट त्यांनी पुन्हा सांगितलं का आता महापालिकेची निवडणूक आली, आमच्या जातीला किती तिकीटं देता. जेव्हा बावनकुळे साहेबांना 50 जातीवाल्याचे पत्र येतील का आता आमचे तिकीटं किती, आणि एकाला तिकीट द्यायचं, आणि तेव्हा जेव्हा 50 जण कुदतील तेव्हा म्हणतील जातीचे सेल आता बंद, आता काही याची गरज नाही.
याला म्हणते कर्तृत्व, नेतृत्व, समाजाप्रती असलेली सहानुभूती, प्रेम आणि विश्वास. त्यामुळे मित्रो, तुम्ही जे जे इथं मागण्या केलेल्या आहेत, ज्या ज्या अपेक्षा केलेल्या आहेत,
हा, <laughs> त्यामुळे आपण जातीने मोठा नाही आहे.
त्या अपेक्षा तुमच्या भंग होणार नाही,
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हीच आपली जात आहे.
निश्चित भंग होऊ देणार नाही. कारण आमदार महोदय, मी तुम्हालाही बोलावतो, पुढच्या आठवड्यामध्ये एक पत्र काढून
भारतीय जनता पार्टीचा विचार हीच आपली निष्ठा आहे. आणि पहिले देश, राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे.
तिन्ही सचिव,
हे राष्ट्र, ही भारत माता, ही हिचा सर्वांगीण विकास हे आमच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे.
कारण जलसंपदा पाहिजे, महसूलही पाहिजे, फॉरेस्टही पाहिजे, आदिवासी विभागही पाहिजे, इकडले आमदार पाहिजे, तिकडले आमदार पाहिजे, पलीकडले आमदार पाहिजे, त्यांना सर्वांना बोलावून मी पाण्याची विवंचना जी सांगितली, माझी माय बहीण डोक्यावर पाणी घेऊन पाणी आणण्यासाठी जाते, ती परिस्थिती पाहिलं मला एवढं दुःख झालं.
या कार्यालयामध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या कार्यालयात आपण कसा इतिहास आहे, कोण अध्यक्ष होते, कोणत्या पक्षाचं नाव कोणाला द्यायचं याचाही पण विचार झालेला आहे. तर याकरता की या सगळ्या जुन्या स्मृती ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या.
आम्हाला वाटत होतं दादा की आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्येच तशी परिस्थिती आहे का असं वाटत होतं, पण त्याच्यापेक्षाही भयंकर जर परिस्थिती असेल तर या जुन्नर तालुका आणि पुणे जिल्ह्यामध्ये दिसत आहे.
खरं म्हणजे मी देखील काम जेव्हा केलं त्याच्यापेक्षाही माझी आई जेव्हा जनसंघाचं काम, तो इतिहासही मोठा आहे.
मी जबाबदारी सांगतो, जुन्नर आणि Ambegaon या गावाकडे जबाबदारी सांगतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पूर्व परवानगी घेऊन सांगतो, Ambegaon आणि जुन्नर हे गाव मी दत्तक घेऊन पूर्ण लक्ष घालील, विकासासाठी कधी कमी पडू देणार नाही अशा प्रकारचा शब्द द्यायला तुम्हाला आलो.
मालतीबाई बडिये बसल्या इथे, भाऊसाहेब बडिये राहायचे, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते. मी लहान होतो, 10-12 वर्षाचा. त्यांच्याकडे मीटिंग सुरू होती आणि त्यावेळी मोर्चा आला आणि त्यांच्या घरावर जनसंघाचे लोक गोटे मारले लोकांनी. तर मी पण माझ्या आईबरोबर त्यांच्या घरामध्ये होतो. अशा अनेक प्रसंग आहेत की याच्यामध्ये अनेक प्रतिकूल काळामध्ये समाजामधला एक प्रकारचा आपल्याबद्दलची प्रतिमा समाजात निर्माण झाली होती.
टप्प्याटप्प्यानं करू काम, टप्प्याटप्प्यानं करू, एका खट्ट्यानं सर्व कामं होणार नाही. 3 महिन्यानं एक होईल, 6 महिन्याने एक होईल, 1 वर्ष, 5 वर्षाचा कृती आराखडा बनवून, 5 वर्षाचा कृती आराखडा या गावावर, या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे.
त्यामुळे समाजाला दिशाभूल करून भारतीय जनसंघाविरुद्ध, जनता पार्टीविरुद्ध, संघाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने त्यावेळी मोठ्या प्रमाणावर केला.
या गावावर, या तालुक्यावर लक्ष देण्याची गरज आहे. संपूर्ण तालुके फिरलो, महाराष्ट्र फिरलो, जिल्हे फिरलो, परंतु जुन्नर आणि Ambegaon या तालुक्यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे.
पण आपण त्या अपप्रचारातून दूर झालो. आपण जातीयवादी पक्ष नाही आहे, आपण सांप्रदायिक पक्ष नाही आहे.
आमचा याच भागामध्ये असलेला जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाजाला भर देण्याची गरज आहे,
मला जेव्हा मी बावनकुळेंना सांगितलं की मी ज्या ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही करता, पण तुम्हाला जोपर्यंत या चुकाची झळ पोचणार, जेव्हा मला पोचली तेव्हा माझ्या लक्षात आलं, तेव्हा मी सुधारलो.
त्यांना आत्मविश्वास देण्याची गरज आहे आणि त्यांना योग्य त्या योग्य वेळी त्यांना मार्गदर्शन करून आपल्याला त्यांना समोर नेण्याची योग्य ते वेळ असल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष राहील.
तुम्हाला ती झळ लागल्यावर तुम्हाला लक्षात येईल की या चुका किती मोठ्या आहेत. मी पण खूप जातीचे सेल उघडले आणि त्यावेळी मला अनेक प्रमुख लोकांनी सांगितलं की नितीन हे करू नको, पण म्हणलं तुम्हाला समजत नाही, आपल्या सगळ्या जाती जोडल्या पाहिजे.
आदिवासी विभागाचा पेसा अंतर्गत तालुका नसला तरी, कारण 3 भाग आहे, एक जिल्हा असतो, दुसरा तालुका असतो आणि गाव असतो.
जातीचे सेल करून कोण्या जाती जुळल्या नाही आणि जे आपल्या जातीचे नेते म्हणून आपल्या आले त्यांना त्यांच्या जातीत विचारतच नव्हते कोणी.
2014 ला पेसा अंतर्गत जेव्हा पेसा कायदा लागू झाला, त्या कायद्यामध्ये एक जिल्ह्याची निर्मिती झाली, ते 13 जिल्हे आहे.
त्यामुळे उलट त्यांनी पुन्हा सांगितलं का आता महापालिकेची निवडणूक आली, आमच्या जातीला किती तिकीटं देतात.
नंतर तालुक्याची निर्मिती झाली, ते 59 तालुके आहे. नंतर 559 जे गावं आहे ते गावं आहे.
जेव्हा बावनकुळे साहेबांना 50 जातीवाल्याचे पत्र येतील का आता आमचे तिकीटं किती, आणि एकाला तिकीट द्यायचं, आणि तेव्हा जेव्हा 50 जण कुदतील तेव्हा म्हणतील जातीचे सेल आता बंद, आता काही याची गरज नाही.
तर माझ्या बहिणी बसलेल्या त्या म्हणत होत्या की आम्ही पेसा अंतर्गत ग्रामपंचायतच्या सरपंच आहे. ताई, मी जबाबदारी सांगतो तुमचा भाऊ म्हणून,
<laughs> त्यामुळे आपण जातीने मोठा नाही आहे.
तुमच्या पेसा अंतर्गत गावामध्ये निधीची कमी पडू देणार नाही अशा प्रकारचा शब्द मी आदिवासी विकास मंत्री म्हणून देतो.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हीच आपली जात आहे.
मी माझ्या खिशातले पैसे देऊन नाही राहिलो.
भारतीय जनता पार्टीचा विचार हीच आपली निष्ठा आहे.
आदिवासी विभागाच्या माध्यमातून आदिवासी विभागाला असलेलं बजेट जे आहे, बजेटचा जो विस्तार निश्चित करेल आणि शेवटच्या माणसाला निधी कसा मिळेल अशी अपेक्षा करतो.
आणि पहिले देश, राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. हे राष्ट्र, ही भारत माता, ही हिचा सर्वांगीण विकास हे आमच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे.
आणि दादा, आपण सांगितलं का पर्यटन तालुका आपला झालेला आहे, माझं समर्थन जेवढं राहत आहे तेवढं 100% समर्थन देईल.
या कार्यालयामध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या कार्यालयात आपण कसा इतिहास आहे, कोण अध्यक्ष होते, कोणत्या कक्षाचं नाव कोणाला द्यायचं याचाही पण विचार झालेला आहे.
धरण जे आहे, धरणाची जमीन आदिवासीची, पण पाणी आदिवासी नाही. धरणासाठी जागा आदिवासीची.
तर याकरता या सगळ्या जुन्या स्मृती ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या.
द्या लीज द्या, काय काय, पण पाणी नका पिऊ. त्यामुळे तो विषय आता सार्वजनिक ठिकाणी बोलण्याचा विषय नाही, निश्चितच नोंद घेतली.
खरं म्हणजे मी देखील काम जेव्हा केलं त्याच्यापेक्षाही माझी आई जेव्हा जनसंघाचं काम, तो इतिहासही मोठा आहे.
मी कार्यकर्ता असल्यामुळे जबाबदारी सांगतो, हे आम्ही इथं ऐकलेल्या कथा, ह्या कथा न समजून ते वास्तविकता आहे समजून मी भविष्यात ते कसे सुटेल यासाठी लक्ष करेल.
मालतीबाई बडिये बसल्या इथे, भाऊसाहेब बडिये राहायचे, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते. मी लहान होतो, 10-12 वर्षाचा. त्यांच्याकडे मीटिंग सुरू होती आणि त्यावेळी मोर्चा आला आणि त्यांच्या घरावर जनसंघाचे लोक गोटे मारले लोकांनी.
बुडीत बंधाऱ्याच्या अनुषंगाने शासन स्तरावर आपण सांगितलं, बुडीत बंधाऱ्याची नोंद घेतली, तू सुद्धा डावे घाटच्या बाबत सुद्धा सांगितलं,
तर मी पण माझ्या आईबरोबर त्यांच्या घरामध्ये होतो. अशा अनेक प्रसंग आहेत की याच्यामध्ये अनेक प्रतिकूल काळामध्ये समाजामधला एक प्रकारचा आपल्याबद्दलची प्रतिमा समाजात निर्माण झाली होती, त्यामुळे समाजाला दिशाभूल करून भारतीय जनसंघाविरुद्ध, जनता पार्टीविरुद्ध, संघाविरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने त्यावेळी मोठ्या प्रमाणावर केला.
त्याबाबत सुद्धा मी नोंद घेऊन येणाऱ्या काळात ते माझ्या अजूनही माझा त्याचा अभ्यास नसल्यामुळे मी जबाबदारी सांगतो. निश्चितच माझ्या आदिवासी समाजाची दिशाभूल अनेक वर्षापासून होत आहे, करत आलेलं आहे. हे कोण जर केली असेल दादा तर राजकीय नेत्याने केलेली आहे. स्वतःच्या मतासाठी, मत मिळवण्यासाठी आदिवासी समाजाची दिशाभूल करून आदिवासी समाजाला वेगवेगळ्या भागात डिवाइड केलं, तुकडे पाडले आणि फक्त आणि फक्त मतापुरतं राजकारण करून मतदान झालं, दान केलं का 5 वर्ष न पाण्याची मानसिकता निर्माण केली.
पण आपण त्या अपप्रचारातून दूर झालो. आपण जातीयवादी पक्ष नाही आहे, आपण सांप्रदायिक पक्ष नाही आहे. मला जेव्हा मी बावनकुळेंना सांगितलं की मी ज्या ज्या चुका केल्या त्या चुका तुम्ही करता, पण तुम्हाला जोपर्यंत या चुकाची झळ पोचणार, जेव्हा मला पोचली तेव्हा माझ्या लक्षात आलं, तेव्हा मी सुधारलो.
भविष्यामध्ये मी जबाबदारीने सांगतो, समस्त माझ्या 45 जातीचा मी नेता आहे, आदिवासी समाजाचा नेता आहे.
तुम्हाला ती झळ लागल्यावर तुम्हाला लक्षात येईल की या चुका किती मोठ्या आहेत.
यानंतर माझा आदिवासी समाज कोणाच्याही कोणीही मोठा नेता असला ज्यांना दिशाभूल करण्याचे प्रयत्न केले, कोणाच्याही अवकाशात याच्यात येणार नाही, आडकाठीत येणार नाही, दिशाभूल करण्याची मानसिकता राहणार नाही.
मी पण खूप जातीचे सेल उघडले आणि त्यावेळी मला अनेक प्रमुख लोकांनी सांगितलं की नीतीने करू नका, पण म्हणलं तुम्हाला समजत नाही, आपल्या सगळ्या जाती जोडल्या पाहिजे.
एक ठरवलेल्या आमच्या आदिवासी समाजाने, जो आदिवासी समाज देव देश आणि धर्माला मानणारा असल्यामुळे कितीही मोठा नेता आला यानंतर कधीही दिशाभूल होणार नाही, दिशाभूल येणार नाही, विकासाच्या दिशेने जाईल अशा प्रकारचं मी आश्वासित करतो.
जातीचे सेल करून कोण्या जाती जुळल्या नाही आणि जे आपल्या जातीचे नेते म्हणून आपल्या आले त्यांना त्यांच्या जातीत विचारतच नाही कोणी. त्यामुळे उलट त्यांनी पुन्हा सांगितलं का आता महापालिकेची निवडणूक आली, आमच्या जातीला किती तिकीटं देता?
आणि मला इथं बोलावलं, सन्मान केला, आदर केला, मला ऐकून घेतलं, मनापासून धन्यवाद देतो.
तेव्हा बावनकुळे साहेबांना 50 जातीवाल्याचे पत्र येतील का आता आमचे तिकीटं किती, आणि एकाला तिकीट द्यायचं, आणि तेव्हा जेव्हा 50 जण कुदतील तेव्हा म्हणतील जातीचे सेल आता बंद, आता काही याची गरज नाही.
परंतु आज मी भाषण दिलं असलं तरी आता हे संपलं नाही. मी एकदा जेव्हा जातो, नंतर पुढच्या वर्षी जेव्हा वेळ येईल मातेची पूजा करेल तेव्हा तसं माझं काही स्वभाव नाही.
हा, <laughs> त्यामुळे आपण जातीने मोठा नाही आहे.
एकदा गेलं का त्याचं चिंतन, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण आणि स्वतः मी शास्त्रज्ञ असल्यामुळे त्याचं संशोधन केल्याशिवाय राहत नसल्यामुळे या दोन्ही तालुक्यावर माझं विशेष लक्ष असल्यामुळे 3-3 महिन्याच्या नंतर मी या गावाला येत जाईल, चर्चा घेत जाईल, जनता दरबार असो, काय जे असेल, काय जे समस्या असेल, सुख असेल, दुःख असेल, त्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल अशी अपेक्षा करतो.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हीच आपली जात आहे. भारतीय जनता पार्टीचा विचार हीच आपली निष्ठा आहे. आणि पहिले देश, राष्ट्र आम्हाला सर्वोपरी आहे. हे राष्ट्र, ही भारत माता, ही हिचा सर्वांगीण विकास हे आमच्या जीवनाचं उद्दिष्ट आहे.
आणि निश्चितच आज संपलं नाही, आतापासून सुरू झालं.
या कार्यालयामध्ये ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी या कार्यालयात आपण कसा इतिहास आहे, कोण अध्यक्ष होते, कोणत्या कक्षाचं नाव कोणाला द्यायचं याचाही पण विचार झालेला आहे.
कारण हा समाज देव देश धर्माला मानणारा समाज असल्यामुळे सुसंस्कृत समाज, आदर्श संस्कृती कोणत्या समाजाला असेल त्या आदिवासी समाजाला आहे. सुसंस्कृत समाज कोणता असेल तर आदिवासी समाज आहे.
तर याकरता या सगळ्या जुन्या स्मृती ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवायच्या.
अशा आदिवासी समाजाला मी कधीही मधात सोडणार नाही. आज भाषण आलं निघून गेला असं कधी न महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या कल्पनेतून आणि संकल्पातून निर्माण करायचा असल्यामुळे, महाराष्ट्राला समोर धावायचं असल्यामुळे, कारण भविष्यामध्ये महाराष्ट्र जसा धावत आहे तसा आदिवासी विभाग धावाले लावायचा असल्यामुळे तुमची साथ पाहिजे, तुम्ही माझ्या सोबत पाहिजे.
खरं म्हणजे मी देखील काम जेव्हा केलं त्याच्यापेक्षाही माझी आई जेव्हा जनसंघाचा कारण तो इतिहास मोठा आहे. मालतीबाई बडिये बसल्या इथे, भाऊसाहेब बडिये राहायचे, ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते. मी लहान होतो, 10-12 वर्षाचा. त्यांच्याकडे मीटिंग सुरू होती आणि त्यावेळी मोर्चा आला आणि त्यांच्या घरावर जनसंघाकडून गोटे मारले लोकांनी.
निश्चितच आपण विकासाच्या दिशेनं धावू एवढं आश्वासित करतो आणि माझा सन्मान केला. मी सर्वांचे नाव घेतले नाही.
तेव्हा मी पण माझ्या आईबरोबर त्यांच्या घरामध्ये होतो.
संघटना असो, संस्था असो, पदाधिकारी असो, सर्वांचं मनापासून कौतुक करतो, मनापासून धन्यवाद देतो आणि यानंतर सातत्याने नियमितपणे तुमच्या संपर्कात राहील एवढं आश्वासित करून माझे दोन शब्द थांबवतो.
अशा अनेक प्रसंग आहेत की याच्यामध्ये अनेक प्रतिकूल काळामध्ये समाजामधला एक प्रकारचा आपल्याबद्दलची प्रतिमा समाजात.
खूप खूप धन्यवाद.